हाय, नमस्कार, कशा आहात? मी शैला. आज नवीन व्हिडिओ बनवते आज आणि दोन दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता, तर म्हणलं आज कशी तरी एक व्हिडिओ बनवते आज. तर आज मी चपात्या बनवाय घेतलेत. दोन दिवस झाले व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे मी युट्यूबला, त्याच्यामुळं म्हणलं चला आज काहीतरी थोडा वेळ भेटला आहे. दोन दिवस काही वेळच नव्हता, त्याच्यामुळं काही व्हिडिओच बनवला नाही. तर कशा आहात सगळी? मस्त मजेत? मी पण मस्त मजेत. आणि शिवमला संध्याकाळी आठ नऊला नऊ वाजेपर्यंत जेवण लागतं शिवमला, त्याच्या पप्पाला, त्यामुळे जरा आज उशीरच झाला. चपात्या बनवायचे राहिलेत, स्वयंपाक करून घेते तर आधी. म्हणजे स्वयंपाक करत करत तुमच्याबरोबर गप्पा होतील आणि माझा व्हिडिओ पण बनेल. खूप दिवस झालं मैत्रीण म्हणतात व्हिडिओ बनवत नाही, व्हिडिओ बनवत नाही, तर म्हटलं चला आज एक नवीन व्हिडिओ बनवूया. स्वयंपाक करत करत गप्पा पण होतील आणि चपात्या पण होतील. सो आणि शिवमचा चालला आहे अभ्यास, त्यांचं कॉलेज चालू आहे उद्यापासून. आज संडे सुट्टी होती दोघांना पण, आणि साहेबांना पण आज सुट्टी होती संडेची, त्यामुळं सकाळपासून काही वेळ भेटलाच नाही व्हिडिओ बनवायला. आणि त्याच्यामुळे म्हटलं चला चपाती बनवूया आपण, थोड्या गप्पा पण होतील माझ्या चपात्या पण होतील. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जावा. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते, है ना? आवडले तर मग करायला पण बरं वाटतं जरा. आणि आता रात्रीचे वाजलेत सव्वा आठ साडेआठ झालेत. स्वयंपाकाला मला आज उशीर झालेला आहे, कारण दूध आणायला जायला लागतं. इथून मसराचा गोठा खूप लांब आहे म्हणून. दूध घेऊन यायचं, त्याच्यानंतर खूप लांब आहे तिकडे जायला लागतं, पाचला जायला लागतं, यायचं सहा वाजतात, मग तिथून बाकीची कामं. दिवसभर कसं रुटीन होतं संपलं, वेळ जातो कळतच नाही. तर चपात्या रात्रीचा स्वयंपाक म्हणजे जास्त काही नसतो, चपाती भाजीच असते. रात्री कोणी जास्त जेवत नाही आमच्यात, त्याच्यामुळे जास्त रात्री स्वयंपाक माझा काही नसतोच.
मैत्रिणी म्हणतात व्हिडिओ बनवत जा काहीतरी, पण वेळच भेटत नाही जरा कामातून. कुठं तर बाहेर फिरायला वगैरे गेलं तर बनवते. आता मध्ये कसं अक्कलकोटला वगैरे फिरायला गेलेली मी, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील, तिकडचे मी टाकलेले, तुम्ही यूट्यूबला बघितले असतील. त्याच्यानंतर आल्यानंतर थोडी तब्येत बी खराब झाली, त्यामुळे काही व्हिडिओ बनवलाच नाही. चला म्हणलं आज थोडं पाच मिनटं बनवूया. माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जावा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ माझे आवडतात वगैरे, है ना. चला मग आता चपात्या माझ्या झाल्या चार बनवून. रात्रीचं काही जास्त जेवण असते, भात वगैरे शिवमला लागतो, त्याच्यामुळं रात्री जास्त जेवण असतं. तर आज आज इथं थांबवते. उद्या एक काहीतरी नवीन फिरायला गेलो किंवा काहीतरी बनवताना व्हिडिओ बनवीन, नक्की बघा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.